नमस्ते, creative Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. इयत्ता 12वी विषय भूगोल यामध्ये पहिला धडा आहे लोकसंख्या भाग 1 याचा संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला आहे, अचूक सहसंबंध ओळखा. ए विधान आणि आर हे त्याचं कारण आहे. पहिला प्रश्न पहा. ए सुपीक मैदानी प्रदेशात दाट लोकवस्ती आढळते आणि आर कारण सुपीक मृदा ही शेतीसाठी उपयुक्त असते. यामध्ये अ आकडा आहे केवळ ए बरोबर आहे, आ आकडा आहे केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे आणि ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. याचं उत्तर ई हे आहे ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, प्रदेशातील लोकसंख्येत बदल होत नाही आणि आर जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतराचा प्रदेशातील लोकसंख्येवर परिणाम होतो. याचा ऑप्शन आहे अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे, ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. यामध्ये याचं उत्तर आहे आ केवळ आर बरोबर आहे. तिसरा प्रश्न आहे, त्यामध्ये ए विधान दुसऱ्या टप्प्यात मृत्यूदरात घट होते पण जन्मदर स्थिर असतो आणि आर दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्या झपाट्याने वाढते. त्याचे ऑप्शन अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. दुसरा ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. याचं उत्तर आहे ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत, आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. प्रश्न दुसरा आहे टिपा लिहा. यामध्ये पहिली टीप आहे भूरचनेचा लोकसंख्येच्या वितरणावर प्रभाव. उत्तर आहे जगातील लोकसंख्येचे वितरण असमान आहे आणि या वितरणावर विविध प्राकृतिक घटकांचा प्रभाव पडतो. त्यापैकी भूरचना किंवा प्राकृतिक रचना या घटकांचा लोकसंख्या वितरणावर विशेष प्रभाव पडतो. सर्वसाधारणपणे भूरचनेचे किंवा प्राकृतिक रचनेचे पर्वत, पठार, मैदान, वाळवंटे आणि बर्फाच्छादित प्रदेश असे विभाग दिसून येतात.
यांपैकी किनारपट्टीची आणि नदीची मैदाने ही लोकसंख्येच्या केंद्रीकरणाला पोषक असतात. पाण्याची उपलब्धता, सुपीक मृदा, सपाट प्रदेशामुळे वाहतूक सुगमता, शेती आणि तत्सम व्यवसायांची भरभराट या प्राकृतिक रचनेच्या प्रदेशात सहजतेने होते. त्यामुळेच जगातील बहुतांशी जास्त लोकसंख्येचे प्रदेश हे एकतर किनारपट्टीच्या प्रदेशात आहेत किंवा नदी खोऱ्यांमध्ये आढळतात. या तुलनेत ध्रुवीय बर्फाच्छादित प्रदेश, तीव्र उताराचे पर्वतीय प्रदेश आणि उष्णकटिबंधीय वाळवंटी प्रदेश येथे मात्र लोकसंख्या विरळ आढळते. ग्रीनलँड, कॅनडाच्या उत्तरेकडचा प्रदेश, रशियातील सायबेरियाच्या हिमालय पर्वतीय प्रदेश, कलहारी, सहारा, ऑस्ट्रेलियाचे मध्य वाळवंट या वाळवंटी प्रदेशात लोकसंख्या फारच कमी आढळते. अशा प्रकारे प्राकृतिक रचनेचा लोकसंख्या वितरणावर प्रभाव पडत असतो.
दुसरी टीप आहे.
जन्मदर आणि मृत्युदरातील सहसंबंध. उत्तर आहे, जन्मदर आणि मृत्युदरामुळे लोकसंख्येत वाढ किंवा घट होते. मात्र लोकसंख्येतील ही वाढ किती होणार आहे की लोकसंख्येत घट होणार आहे ही बाब जन्मदर आणि मृत्युदरातील तफावतीवर अवलंबून असते. जन्मदर आणि मृत्युदर दोन्ही जास्त असल्यास लोकसंख्या कमी असते, तसेच स्थिरही असते. जन्मदर जास्त मात्र मृत्युदर घटत असल्यास लोकसंख्या वाढत जाते. जन्मदर जास्त व मृत्युदर कमी या टप्प्यात लोकसंख्येत प्रचंड वाढ होते. हीच लोकसंख्या स्फोटाची स्थिती असते. जन्मदर घटत असल्यास आणि मृत्युदर कमी होत असल्यास लोकसंख्येत अत्यल्प वाढ होते आणि पुढे पुढे लोकसंख्या स्थिर होत जाते. जन्मदर खूप कमी आणि मृत्युदरही खूप कमी असल्यास लोकसंख्या कमी असते, मात्र ती स्थिर असते. काही वेळेस तर जन्मदर आणि मृत्युदर जास्त अशी परिस्थिती उद्भवते आणि तेव्हा या देशाची किंवा प्रदेशाची लोकसंख्या प्रत्यक्षात कमी होत जाते. त्यालाच लोकसंख्येची नकारात्मक वाढ असेही म्हणतात.
तिसरी टीप आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांताचा तिसरा टप्पा. उत्तर आहे लोकसंख्या संक्रमणातील हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यात जेव्हा जन्मदर व मृत्यूदर यात खूप मोठा फरक पडत जातो तेव्हा तिसऱ्या टप्प्यात मृत्यूदर आणखी कमी होत जातो, मात्र त्याच वेळेस जन्मदरही कमी होत जातो. देशाच्या प्रगतीचा वेग वाढतो, लोकांचे उत्पन्न वाढते, त्यांचे राहणीमान उंचावते, तंत्रज्ञानाचा विस्तार होतो, तेव्हा शैक्षणिक पातळी उंचावते, द्वितीय व तृतीय व्यवसायाचा विस्तार होतो आणि लोकांनाही कुटुंब नियोजनाचे महत्त्व पटल्यामुळे जन्मदर अजून कमी होत जातो. तिसऱ्या टप्प्याच्या शेवटच्या भागात विकसनशील देशांचा विकसित देशाचा प्रवास सुरू होतो आणि म्हणूनच लोकसंख्या संक्रमणातील हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो. पुढील प्रश्न आहे तिसरा, भौगोलिक कारणे लिहा. त्यामध्ये पहिला आकडा आहे भारत लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या टप्प्यातून जात आहे. याचे उत्तर आहे भारताचा मृत्यूदर दिवसेंदिवस कमी होत आहे. वाढणारे उत्पन्न, उंचावलेले राहणीमान, तंत्रज्ञानाचा विस्तार यांमुळे मृत्यूदर दिवसेंदिवस कमी होत आहे. याच दरम्यान भारताच्या लोकसंख्येचा जन्मदर कमी होत असला तरी मृत्यूदराच्या तुलनेत जन्मदर कमी होण्याचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे भारताचा जन्मदर व मृत्यूदरातील ही तफावत वाढत असून भारताची लोकसंख्या सतत वाढत आहे. म्हणजेच भारत लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या टप्प्यातून जात आहे. पुढील प्रश्न आहे 2, जगातील लोकसंख्या वितरण असमान असते. उत्तर, जगातील प्रत्येक देशाची भौगोलिक रचना, हवामान, मृदा, पाण्याची उपलब्धता इत्यादी प्राकृतिक घटकात विविधता आढळून येते. लोकसंख्येच्या वितरणावर या सर्व घटकांचा प्रभाव पडतो. या प्रदेशात प्राकृतिक घटक अनुकूल असतात तिथे लोकसंख्या जास्त, तर ज्या प्रदेशात प्राकृतिक घटक प्रतिकूल आहेत तेथे लोकसंख्या कमी आढळते. नदीची सुपीक मैदाने, किनारपट्टीचे प्रदेश, आल्हाददायक हवामान अशा अनुकूल परिस्थितीत लोकसंख्या जास्त असते. मात्र त्याच वेळेस जगातील काही प्रदेशात तीव्र उताराचे पर्वतीय प्रदेश.
अतिशीत किंवा अतिउष्ण प्रदेश, सदैव बर्फाच्छादित प्रदेश किंवा पाण्याचे दुर्भिक्ष्य असणारे वाळवंटी प्रदेश आहेत. तेथे साहजिकच लोकसंख्या कमी आढळते. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून जगातील लोकसंख्या वितरण असमान असते. तिसरा प्रश्न आहे, वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत वाढ होते. उत्तर, वाहतुकीच्या सोयींमुळे विविध स्वरूपाची साधनसंपत्ती आणि लोकांची ये-जा सुलभ होते. त्यामुळे विविध व्यवसायांनाही प्रोत्साहन मिळते. सागरी वाहतुकीमुळे नवनवीन भूमिप्रदेशांचा शोध लागला. बंदरांचा विकास झाला. थोडक्यात वाहतुकीच्या सोयीमुळे प्रदेशाची सुगमता वाढते, नागरीकरणाला चालना मिळते. त्यामुळे वाहतुकीच्या सोयींमुळे लोकवस्तीत वाढ होते. चौथा प्रश्न आहे, लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या टप्प्यात द्वितीय व तृतीय व्यवसायांची वाढ होते. उत्तर आहे, लोकसंख्येच्या संक्रमणाच्या आरंभीच्या टप्प्यानंतर विज्ञानाचा प्रसार व तंत्रज्ञानाच्या विकासामुळे वैद्यकीय आणि आरोग्यविषयक सेवांचा विस्तार होतो. त्यामुळे रोगराईवर मात होते आणि मृत्यूदरामध्ये हळूहळू घट होत जाते. मात्र त्याचवेळी जन्मदर स्थिर राहिल्यामुळे लोकसंख्या झपाट्याने वाढते. वाढणाऱ्या लोकसंख्येच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शेतीबरोबरच इतर उद्योगांचीही वाढ होते. शेती आणि शेती आधारित इतर उद्योगांची वाढ होते. त्याचबरोबर स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळते आणि त्यातूनच द्वितीय व तृतीय व्यवसायाची वाढ होते. लोकांचे राहणीमान उंचावते, गरिबी कमी होत जाते आणि प्राथमिक व्यवसायापेक्षा द्वितीय आणि तृतीय व्यवसायाची वाढ होते. प्रश्न पाचवा आहे, जन्मदर कमी असूनही लोकसंख्या वाढू शकते. उत्तर, लोकसंख्या संक्रमणाच्या चौथ्या टप्प्यात जन्मदर अजून कमी होत जातो. मात्र असे असले तरी या कालखंडात लोकांचे राहणीमान उच्च दर्जाचे असते. देशाची आर्थिक स्थिती सुधारते. लोक आपल्या आरोग्याबद्दल जागरूक असतात. मात्र याच वेळेस मृत्यूदरही खूप कमी झालेला असतो आणि त्यामुळे या टप्प्यात जन्मदर कमी असूनही मृत्यूदर त्याहीपेक्षा कमी असल्यामुळे लोकसंख्या वाढते. मात्र ही वाढ खूपच अल्प किंवा कमी असते. प्रश्न सहावा आहे, लोकसंख्या घनता ही लोकसंख्या आणि क्षेत्रफळावर अवलंबून असते.
उत्तर आहे, लोकसंख्येच्या अभ्यासात एखाद्या प्रदेशाची निव्वळ लोकसंख्या प्रादेशिक तुलनेसाठी वापरणे योग्य ठरत नाही. याला कारण प्रत्येक देशाचे क्षेत्रफळ हे वेगळे असते आणि त्यामुळे लोकसंख्येच्या वितरणात प्रादेशिक तुलनात्मक अभ्यासासाठी क्षेत्रफळ आणि लोकसंख्या यांचे गुणोत्तर मोजणे आवश्यक ठरते. लोकसंख्या घनता म्हणजे प्रदेशाचे क्षेत्रफळ आणि एकूण लोकसंख्या यांचे गुणोत्तर होय. म्हणजेच एकूण लोकसंख्येला एकूण क्षेत्रफळाने भागल्यास जी संख्या येते ती त्या प्रदेशाची लोकसंख्या घनता दर्शवते. थोडक्यात लोकसंख्या घनता ही केवळ संख्या नसून ती त्या प्रदेशाच्या क्षेत्रफळावर अवलंबून असते. यापुढील प्रश्न क्रमांक 4 ते 6 भाग 2मध्ये दिलेले आहे. पुढील सर्व व्हिडिओ मी या creative Marathi चॅनलमध्ये अपलोड करणार आहे. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.